कापडे विभाग क्रिकेट असोसिएशन अंतर्गत KVPL स्पर्धा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली. कापडे विभाग चषक 2024 पर्व 4. कापडे विभाग क्रिकेट असोसिएशन अंतर्गत कापडे चषक 2024 सर्व खेळाडूंची तसेच प्रेक्षकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादातून, कल्पक विचारातून तसेच कापडे विभाग असोसिएशनचे अध्यक्ष योगेशदादा शेलार यांच्या मार्गदर्शनाने तसेच सर्व कमिटी सदस्य आणि खेळाडू यांच्या प्रचंड मेहनतीतून साकारण्यात आलेली 3 दिवसीय शिस्तबद्ध चषक पर्व 4 2024 टेनिस बॉल ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धा कापडे येथे दिनांक 13, 14, 15 डिसेंबर 2024 रोजी संपन्न झाली. उद्घाटन सोहळा अध्यक्ष योगेश शेलार, कमिटी सदस्य आणि खेळाडू यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. प्रत्येक सामन्यात सामनावीर कापडे विभाग चषक देऊन गौरविण्यात आले. पोलादपूर तालुक्यातील तसेच मुंबई, पुणे, बडोदामधील अनेक राजकीय, उद्योजक, समाजसेवक मान्यवरांनी स्पर्धेला उपस्थित राहून सर्व खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. कापडे विभाग प्रीमियम लीग पर्व 4चे मानकरी प्रथम क्रमांक सानवी वॉरियर्स, संघमालक विजय दळवी, ट्रॉफी मंगेशदादा संदेशदादा बेलोश. द्वितीय क्रमांक NT warriors, संघमालक विकी तळेकर, ट्रॉफी रुपेशदादा सकपाळ. तृतीय क्रमांक जननी माता प्रसन्न महालुंगे, संघमालक प्रमोद चव्हाण, ट्रॉफी जयेंद्र मोरे. चतुर्थ क्रमांक योगेश सरकार किनेश्वर, संघमालक योगेश पवार, ट्रॉफी विठोबा जाधव पार्टे, अध्यक्ष राष्ट्रवादी पोलादपूर तालुका AP. आपली माती आपली माणसं संघटनेचे अध्यक्ष निलेश कोळसकर तसेच कापडे विभाग क्रिकेट सचिव शिवाजी पवार, संदेशदादा गोळे व गाव कमिटी कापडे विभाग क्रिकेट असोसिएशनच्या वतीने साईसेवक संदीप चव्हाण पिंट्यादादा यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अनंत गोळे सर, सीताराम कळंबे, Mi24Taas, पोलादपूर.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.